सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचं प्रेम तुमच्यापासून फार लांब गेलेलं आहे किंवा तुम्ही एखाद्याच्या प्रेमात आहात, परंतु समोरची व्यक्ती तुम्हाला समजून घेत नाही किंवा काही कारणास्तव तुमचं प्रेम तुमच्यापासून खूप लांब गेलेलं आहे. पुन्हा नव्याने तुम्हाला एकत्र यायचं आहे. एखाद्या व्यक्तीला तुम्ही काय बोलता हे तुम्हाला पटवून द्यायचं आहे किंवा अगदी एखादी व्यक्ती खूपच तुम्हाला आवडते आणि ती व्यक्ती आपलं काहीच बोलणं ऐकून घेत नाही, त्यावेळेला त्या व्यक्तीला वशमध्ये करण्यासाठी आपल्याला एक वशीकरण मंत्र अत्यंत सुंदर आणि ह्या मंत्राने समोरची व्यक्ती ही मोहित होतेच आणि तुमच्याकडे ती व्यक्ती 100% येईल ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तत्पूर्वी मी काही दिवसांपासून तेलाची, ओम आयुर्वेदिक तेलाची, हेअर ऑइलची मी माझ्या ऍड करत होती. त्यात व्हॉट्सअप नंबर एक देत होती. त्या व्हॉट्सअप नंबरला बऱ्याच लोकांचे कॉल यायला लागले. मी क्लिअर सांगितलं होतं, फक्त व्हॉट्सअप नंबरला येऊन तुम्ही हाय करा आणि तेलाच्या माहिती जाणून घ्या. परंतु ह्याचे गैरवापर करायला लागले, त्यामुळे मी ह्या तेलाची पूर्ण माहिती थांबवली. पूर्ण माझं जे मार्केटिंग होतं ते मी थांबवलं. तुम्ही चुकीच्या कामामुळे एखाद्याचं नुकसान करू शकता हे तुमच्या लक्षात येत नसेल तर आता तरी लक्षात आणा की ह्या सर्व गोष्टी टाळा. एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या स्त्रीला जर तुम्ही फोन करत असाल, तुम्ही चुकीचं बोलत नसाल, परंतु तुम्हाला कॉल करायला नाही सांगितला तर तुम्ही कॉल नाही करायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही ह्याच्या पुढून त्या नंबरवर कॉल करू नका कृपया. तुम्हाला माझी सर्वांना विनंती आहे. तर आता आपण मंत्राकडे वळूया. मंत्र कसा म्हणायचा आहे सांगते का? पूर्ण दिवसातून कितीही वेळेला तुम्ही हा मंत्र म्हणू शकता आणि ह्या मंत्राचा गैरवापर तुम्हाला करायचा नाही. तुम्ही हा मंत्र माळेवर किंवा कुठेही म्हणू शकता, परंतु ह्या मंत्रात मध्येच त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. त्या व्यक्तीचं नाव घेतल्याशिवाय हा मंत्र काहीच काम करणार नाही. मंत्राचा गैरवापर करू नका, वारंवार सांगते. आता तुम्हाला हा मंत्र जर का मला स्क्रीनवर लिहून देता आला नाही किंवा मी विसरून गेली तर मी डिस्क्रिप्शनला हा मंत्र देते, डिस्क्रिप्शनला जाऊन नक्की चेक करा. मंत्र कुठलाही सांगते का, व्यवस्थित लिहून घ्या, कारण मंत्र लिहा आणि स्पष्ट मंत्र उच्चारा. आता मंत्र काय आहे सांगताय का? ओम नमो मोहिनी देवी आदि रूपेणी, नंतर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. बघा, मी ज्या वेळेला नाव सांगते त्यावेळेला नाव घ्यायचं. मम विषयकारिणी. पुन्हा एकदा सांगते, ओम नमो मोहिनी देवी आदि रूपेणी, नंतर नाव घ्यायचं, मम वशयकारिणी. आता मी एखाद्या मुलाचं नाव घेते बघा, ओम नमो मोहिनी देवी आदि रूपेणी सागर मम वशयकारिणी. सागर ह्या दुसऱ्या एखाद्या मुलाचं नाव आहे, तुम्ही त्याच्यावर तुमच्या आवडत्या व्यक्तीचं नाव घेऊ शकता. तुम्हाला मंत्र कळला असेल. हा जगत मोहिनी मंत्र आहे, त्यामुळे या मंत्राचा वापर छानपैकी करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तीला पुन्हा तुमच्या जवळ बोलवा. तर ह्या मंत्राचा वापर गैरवापर करू नका, वारंवार सांगते, व्यवस्थितपणे मंत्र उच्चारा, व्यवस्थितपणे त्या व्यक्तीचं नाव घ्या आणि हा मंत्र जोपर्यंत ती व्यक्ती तुमच्या जवळ येत नाही तोपर्यंत हा मंत्र बोलत राहायचा आहे. हा मंत्र कमसे कम 43 दिवस तरी वापर करा. त्यानंतर तुम्हाला नक्कीच जाणवेल की आपण जो मंत्र म्हटलेला आहे तो मंत्र काहीतरी काम करतो. आणि हो, त्यासाठी कर्म आणि कष्ट अतिशय महत्वाचे आहेत. बाकी जे काही आपल्याबरोबर होणार आहे ते आपल्या योग्य योग्य आयुष्यासाठी सर्व काही होणार आहे, आपल्या चांगल्यासाठी होणार आहे. ह्या सर्व गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.